आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 95618 85818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आज आहे राष्ट्रीय पर्यावरण दिन. खरं तर एकच दिवस वृक्ष लागवण्याचं काम अनेक ठिकाणी होतं. राजकीय पुढारी त्याच खड्ड्यामध्ये वर्षानुवर्ष झाडं लावतात, परंतु त्यांचं संगोपन होताना दिसत नाही. मात्र याला अपवाद म्हणून सैनिक संघटना असेल, जगद्गुरू संत तुकाराम महाराज वृक्ष संवर्धन समिती असेल किंवा औद्योगिक प्रशिक्षण संस्था श्रीगोंदा असेल, हे गेली अनेक वर्षांपासून वृक्ष लागवड काम करतायत. आजही ITI या ठिकाणी वृक्ष लागवड या ठिकाणी केलेली आहे. या ठिकाणी आपल्याबरोबर काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून समजून घेऊयात. सर, काय सांगाल, आज या ठिकाणी आपण वृक्ष लागवड केलेली आहे, काय नेमकं?
की पाऊस यावर्षी मे महिन्यामध्ये पाऊस सुरू झाला. मान्सून आपल्याकडे जून नंतर येतो आणि पाऊस मे महिन्यामध्ये आला याचा अर्थ असा नाही आहे की निसर्गाने आपल्यावरती फार कृपा केली. तर ही एक आपल्याला संकेत दिला आहे त्याने हवामान बदलाचा, निसर्ग बदलाचा. पाऊस जर मेमध्ये येत असेल तर कुठेतरी पर्यावरण बिघडते. आणि का बिघडलं तर त्याचं महत्त्वाचं कारण आहे, इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट आहे, त्यांनी त्याच्यावरती संशोधन केलं की यावर्षी टेम्परेचर जे आहे, वातावरणाचं टेम्परेचर 43 अंश सेल्सिअसला गेलं आणि तापमान वाढलं की हवेतील आर्द्रता धारण करण्याची क्षमता वाढते आणि हवेचं आर्द्रता धारण करण्याची क्षमता वाढल्यामुळे आपल्याकडे वादळ निर्माण झालं आणि मेमध्ये प्रचंड पाऊस झाला, म्हणजे अतिवृष्टी झाली. वृक्षतोड केली आहे, त्याच्यानंतर प्रदूषण केलं आहे, प्लास्टिक त्याच्यामध्ये टाकत आहोत, तर निसर्ग आता व्यक्त व्हायला लागला आहे. आणि हा पाऊस अतिवृष्टी आणि अवकाळी हा जो पाऊस झाला आहे तो पद्धतीने निसर्ग व्यक्त झाला आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला सर्वप्रथम काय करायला लागेल तर वृक्षाचं लागवड करायला लागेल. लागवड करून चालणार नाही आहे. बऱ्याच वेळा आपण पाहतो की फोटो काढण्यापुरते वृक्ष लागवड केली जाते, तर ते वृक्षांचं संवर्धन झालं पाहिजे. तर तुम्ही तुमच्या पुढच्या पिढीला काय देणार आहात? तर कोणी म्हणत मी बंगला बांधून ठेवणार आहे, फॉर्च्युनर देणार आहे, फार मोठे फ्लॅट्स देणार आहे, जमीन देणार आहे, तर हे सगळं चुकीचं आहे. तर मी शुद्ध हवा त्यांना देईल का? शुद्ध पाणी मी त्यांना देणार आहे का? शुद्ध पर्यावरण मी देईल? असा संकल्प आपण सर्वांनी या पर्यावरण दिनानिमित्त केला पाहिजे. त्याच्यामुळे श्रीगोंद्यामध्ये लोक एकत्र येऊन वृक्ष लागवड करत नाहीयेत, तर त्याच्याबरोबर त्याचं संवर्धन करण्याचं काम करतोय. या निमित्ताने मी श्रीगोंदावासियांना सर्वांना आवाहन करेल की आपल्या घरामध्ये काही छोटा इव्हेंट्स असेल तर त्याच्यामधून आपण याच्यामध्ये सहभाग घ्यावा, वृक्ष संवर्धनामध्ये सहभाग घ्यावा आणि या निसर्गाचं, या निर्मिकाचं आपण रक्षण करूया.
या ठिकाणी आपल्याबरोबर ITIचे सर आहेत. सर, काय सांगाल, आपल्या या ही जी जागा आहे, हा जो कॅम्पस आहे, या ठिकाणी आपण झाडं लागवत आहात, परंतु इथं झाडं लावल्यानंतर संगोपन करण्यासाठी नेमकी अडचण काय येते?
सर्वप्रथम आज आपण जागतिक पर्यावरण दिन साजरा जो करतो आहे, संघटनेचं सर्वप्रथम अभिनंदन करतो की त्यांनी आमची जागा निवडली आणि आम्हाला या कामामध्ये सहयोग देण्याची संधी दिली. या ठिकाणी जागेचा जो विषय आहे तर प्रश्न जो आहे जागेचा तो वर्षानुवर्षापासून आहे. निसर्ग आहे, नैसर्गिक वातावरणामध्ये उताराकडे ही जागा, चढाकडे ही जागा आहे आणि जागेच्या ठिकाणी म्हणजे जागे कॅम्पसमध्ये बऱ्याच ठिकाणी जरा जरा म्हणण्यापेक्षा बऱ्यापैकी जास्त मुरमाचा भाग जास्त आहे. मुरमाचा भाग जास्त असल्यामुळं वृक्षांची वाढ होण्यासाठी वेळ लागतो. आता जर आपण परिसरात चक्कर मारली तर पावसाळ्यामध्ये आपल्याला बऱ्याच ठिकाणी पालवी आलेली दिसेल, झाडं जगलेली दिसतात. फक्त उन्हाळ्यामध्ये पाण्याचा निचरा होत असल्यामुळं कोमेजल्यासारखे होतात. झाडांची पालवी वगैरे जी आहे ती बऱ्यापैकी नष्ट होते आणि झाडं असे वाळल्यासारखे वाटतात. झाडं जगवण्याचा प्रयत्न करतो. जमिनीची साथ मिळाली तर उलट या ठिकाणी या क्षेत्रामध्ये एक मिनी जंगल तयार होऊ शकतं, एवढं मनुष्यबळ आमच्याकडं आहे. परंतु निसर्गाची साथ थोडी कमी असल्यामुळं तरीसुद्धा सगळ्यांच्या प्रयत्नांनी आपण जास्तीत जास्त झाडं लावण्याचा प्रयत्न केलेला आहे.
भाऊ, खरं तर नगरपालिकेचा खूप मोठा रोल श्रीगोंदा शहरामध्ये आहे. सरांनी या ठिकाणी त्यांची असलेली अडचण या ठिकाणी सांगितलेली आहे. वृक्षारोपण होतं, संगोपन होतं, परंतु उन्हाळ्यामध्ये पाण्याची अडचण येते. यासाठी नगरपालिका यांना काही सहकार्य करणार आहे का?
निश्चित स्वरूपात आता सरांनी जो विषय मांडला तो ऐकला आणि तुम्ही दक्ष फाउंडेशनच्या माध्यमातून श्रीगोंदा शहरात पाण्याची जिथं जिथं अडचण येईल, आज तर खरं वृक्ष संवर्धन दिन आहे आणि या ठिकाणी आज ITI कॉलेजच्या प्रांगणामध्ये आपण या ठिकाणी सगळ्या संघटनेने, सायकल असोसिएशन असेल, दक्ष फाउंडेशन असेल, संत तुकाराम वृक्ष संवर्धन समिती असेल आणि आपल्या ITI कॉलेजचे सर्व स्टाफ असेल, त्यांचे विद्यार्थी असेल, या ठिकाणी वृक्षारोपण केलेलं आहे. सरांनी त्यांची खंत मांडली की या ठिकाणी पाणी कमी पडतं. मी आवर्जून सांगू इच्छितो, ज्या ठिकाणी वृक्ष लावले जातील त्याचं संवर्धन करण्यासाठी त्या उन्हाळ्याच्या टायमिंगला जर पाणी मागितलं, थोडंफार जेवढं ॲडजस्ट होईल ते देण्याचा प्रयत्न करतात. आणि यापुढे जर अडचण आली तर निश्चित स्वरूपामध्ये नगरसेवक म्हणून नाही, पण एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी पालिकेमध्ये आपण मुख्याधिकाऱ्यांना त्यांना सगळ्यांना विनंती करून त्यावेळेस रिअल कंडिशन त्यांना सांगून आपण निश्चित स्वरूपात या ठिकाणी मदत करू.
आज जागतिक वृक्ष दिन साजरा करण्यात आहे, जागतिक पर्यावरण दिन साजरा केलेला आहे. असंख्य झाडं या ठिकाणी वेगवेगळ्या जातीची लावलेली आहेत आणि नक्कीच या ठिकाणी अनेकांनी सांगितलेलं आहे, माजी नगरसेवक शहाजी भोई यांनी सांगितलेलं आहे की झाडं आता लावलेली आहेत तर याचं संगोपन आम्ही करणार आहोत. याबरोबर ITIच्या सरांनी त्यांची जी अडचण आहे ती सांगितलेली आहे की पाण्याची अडचण मोठी असते उन्हाळ्यामध्ये, तीही आता नगरपालिकेच्या माध्यमातून सुटणार असून ही लावलेली झाडं ही जगवण्याचं काम नक्कीच हे करतील. येत्या काळामध्ये याच जागेवर त्याच खड्ड्यात झाड न लावता नवीन ठिकाणी नवीन झाड लावण्याचं काम नक्कीच ही समिती करेल. Krishnai infra eagle infra JE EPS 45 ही कंपनी आहे, ज्या अनुषंगानं खरं तर रस्ते बांधणीचं काम या ठिकाणी पूर्ण तालुकाभर सुरू आहे. त्या अनुषंगानं श्रीगोंदा येथे त्यांचा कॅम्प आहे. या ठिकाणी आज पर्यावरण दिनाच्या निमित्तानं वृक्ष लागवड या ठिकाणी केलेली आहे. आपण त्यांच्याकडनं समजून घेऊयात की नेमकी शासनाची असलेली गाईडलाईन आणि ते करत असलेले काम याबद्दल काय सांगता येते. सर, काय सांगाल, शासनानं आपल्याला दिलेली जी गाईडलाईन आहे रस्ते काम करताना आणि त्यानंतर आपण करणार असलेलं काम याबद्दल काय सांगाल?
सर, हा प्रोजेक्ट आहे श्रीगोंदा मांडवगण MDR 63 आणि श्रीगोंदा पेडगाव MDR 62 ह्या दोन्ही रस्त्याचं काम Krishna infrastructure private limited Pune JV with Eagle infrastructure Mumbai या कंपनीला शासनाकडून मिळालेलं आहे. या कंपनीचे टोटल काम करत असताना आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आपण जो कार्यक्रम राबवत आहे, त्या कार्यक्रम खाली राबवण्याचं कारणच असं आहे की ह्या प्रोजेक्टवरती ADB funded project आहे. यावरती की एन्व्हायरमेंटलच्या टोटल नॉर्म्स ॲडॉप्ट करून हा प्रोजेक्ट स्टार्ट करायचा आहे. प्रोजेक्टची गांभीर्य लक्षात घ्यायचं आहे. प्रोजेक्ट काम करत असताना आजूबाजूचे येणाऱ्या प्रोजेक्टवरती जे खेडेगाव आहेत, जे श्रीगोंदा शहर आहे, या लोकांना या प्रोजेक्टचे दळणवळणाबरोबर त्यांची इतर वातावरणातली किंवा एन्व्हायरमेंटल काय याचा अवेअरनेस आहे हा या प्रोजेक्टमधून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे शासनाने. त्यासोबत या प्रोजेक्टवरती टोटल हे काम करत असताना 297 झाडांची वृक्षतोड होणार आहे. त्याच्या अगेनेस्टमध्ये आपण जवळपास 5,500 ते 6,000 झाडं या रोडवरती लावून देणार आहे. वेळच्या वेळी रेनफॉल झाला पाहिजे. ह्याच्यामध्ये रेन हार्वेस्टिंगचा प्रोजेक्ट आहे, म्हणजे येणारं पाणी आपण रेन हार्वेस्ट कसं करू ह्या प्रोजेक्टवरती जवळपास 45 स्ट्रक्चर एका प्रोजेक्टवरती आहे, दुसऱ्या 62 नंबरवरती 21 प्रोजेक्ट, म्हणजे जवळपास 67 स्ट्रक्चर आहे. त्या 67 स्ट्रक्चरमध्ये पाणी, रेन हार्वेस्टिंग वॉटर कसं राहील याचासुद्धा त्यांनी गांभीर्याने विचार केलेला आहे. जवळपास 97 ठिकाणी आपण रेन हार्वेस्टिंग पॉईंट्स तयार करून देणार आहे या प्रोजेक्टवरती. याचं कारण आहे की वॉटर टेबल वाढावा, स्वच्छ पाणी मिळावं, हवा मिळावी. शासनाने याच्यावरती अटी एवढे नियम टाकून ठेवलेले आहेत की याचं पेमेंट कंडिशनशी रिलेटेड केलेलं आहे. म्हणजे कॉन्ट्रॅक्टर ह्याच्यातून कुठं सुटणार नाही. शासनाला ते जे नियम अटी घालून दिलेले आहेत त्या परिपक्वपणे ह्या पूर्ण करणार आहे. एवढं तुम्हाला या निमित्तानं सर्वांना सांगतो.
या ठिकाणी पाटील साहेबांनी सांगितलेलं आहे, शासनाने जे अटी नियम घालून दिलेले आहेत त्या अनुषंगानं 5500 झाडं या ठिकाणी ते लावणार आहेत. खरं तर हे कौतुक करण्यासारखं आहे, कारण शासन गेली अनेक वर्षांपासून रोडमध्ये काम करत आहे, रस्ते बांधतायत, परंतु ज्या पद्धतीनं झाडं तोडली जातात त्या पद्धती त्या पटीमध्ये झाडं लावली गेली नाही आहेत. परंतु आज पाटील साहेब सांगतात की नक्कीच 5500 पेक्षा जास्त झाडं या ठिकाणी ते लावणार आहेत. नक्कीच हे कौतुकास्पद आहे. दक्ष टाइमसाठी श्रीरंग साळेसह दत्ता जगताप, श्रीगोंदा.